काय करताय हो तिकडे?
माझ्या ना डोक्याला तापच झालाय आता. आता मी सांगतोय, माझं डोकं लय म्हणजे लय पिसळायला लागलंय आता ह्या गोष्टीमध्ये. सकाळी कधी 7 वाजता चहा घेतला होता, आठवतंय? 3 वाजले 3. बोलत नाही याचा अर्थ असा नाहीये की अजिबातच बोलायचं नाही, जरा तरी कळायला पाहिजे ना. ऐकतो याचा अर्थ असं नाही कुठलं काम घरातलं ठेवलं नाही, सगळी कामं झालीत सगळी, एक काम सकाळ धरून नाही. तरी पण जर तुला जर आवाज जर तुझा जर चढवायचा असेल ना, तुझ्यात मला वाटत नाही तेवढी हिंमत आहे, तू आवाज चढवू शकत नाही.
मग राहू दे ते सगळं, झाडू मारून घ्या तेवढा.
<laughs> तुला स्वतःलाच करायचं होतं लग्न, तू स्वतःच केलंयस. आता 3 वाजले तर तुला जेवण नाही, सगळी कामं तर झाली तुझ्याकडून बाकीची. आता परत घे सांग झाडू मारून. सकाळी तुला 3 वेळा मारली झाडू मार.